नमस्कार मित्रांनो, मी महेश तुमचं स्वागत करतोय पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, कोकणातला आपला पहिला दिवस. आपण काल संध्याकाळी आलो मुंबईवरनं कोकणामध्ये आपल्या, म्हणजे आपल्या फणसगावमध्ये. मंडळी, आजचा पहिला दिवस आणि आज आम्ही चाललो आहे kharepatan मध्ये. kharepatan मध्ये थोडं काम आहे, बघूया kharepatan कसं झालं आहे पावसाळ्यात. निघतो आहे आज आपण इनोवा घेऊन नाही जाणार, तर आज जाणार आहे आपण वॅगनर घेऊन. सो आपल्यासोबत पप्पा आहेत, राजू आहे, संदेश आहे आणि मी. चला निघूया kharepatan ला. वॅगनर चालवतोय मीच, आज कोणाला देणार नाही मी चालवायला. किती दिवसाने वॅगनर चालवायला भेटत आहे. चला तर आपण पुढे निघाल्यावर गप्पा मारूया. तर मंडळी पाहू शकता आमच्या फणसगाव असं असं वळण आहे. पुढेच येतं रवळनाथाचं मंदिर राईट साईडला, या साईडला आहे रवळनाथाचं मंदिर. बघा आमचं नवीन ब्रिज बांधलाय वाड्यामध्ये.
पाणी उतारला रे.
पाणी लय उतरलं, मग याच्यापेक्षा जास्त होता.
लय उतार पाणी लय पाणी उतारलं. अरे मग दिसायचं नाही, दिसायचं डगर.
म्हणते खूप मस्त रे टाइमपास.
हा मंडळी बघू शकता पाणी तेवढं वाळामध्ये नव्हतं, पण आता पाऊस पण 2-4 दिवस ना कमी झालेला आहे. तर मंडळी आपण आलो आहोत चव्हाट्यावर फणसगावच्या. काय घ्यायचं आहे?
एक मिनिट फक्त.
ते चालेल, म्हणजे संदेश हे करू. संदेश लगे पैसे घेत होते.
तर मंडळी बघू शकता हा जो राईड जातो आपण नेहमीच जातो या राईडने तराळ्या मार्गी मुंबईला. तारीख आजची 29 जुलै आणि वातावरण बघू शकता पाऊस आता येऊन जाऊन आहे, जास्त नव्हता याच्या आधी पाऊस खूप लागत होता. आणि आता आपण राईट न मारता आपण मारणार नाही लेफ्ट, जाणार आपण धुमकवाडीतून. बघूया धुमकवाडीतला रोड कसा आहे. खूप दिवसांनी जातोय, कारण की पहिले आपला इथे जाणं येणं असायचं, धरण झाल्यामुळे तो रोड बंद झाला, तर आपण तर काय जात नाही तिथून. तर आज जाऊया, बघूया धुमकवाडीतला रोड कसा आहे. तर मंडळी आपण मारलाय चव्हाट्यावर ना लेफ्ट, आणि लेफ्टने जाणार आपण धुमकवाडीतून. बघूया आज तुमच्यासोबत मला पण धुमकवाडीचा रोड बघायला भेटणार आहे. या खड्ड्यांमधून ना इनोवा चालवायला जरा बरं वाटतं, कारण की तेवढा खड्ड्यांचा इफेक्ट जाणवत नाही, पण वॅगनरमध्ये जास्त जाणवतो. सो मंडळी हा जो पॅच आहे ना तुम्ही इथून, हा शिरगार आंबा, फणसगावचा फेमस आंबा
हा शिरगाव आंबा, शिरगाव आंबा फेमस आहे.
म्हणजे फेमस आहे.
शिरगार आंबा ना, शिरगार आंबा बघा
तिथे रात्रीचे भूता असतात.
काय असतं.
तिकडे बाहेर दाखवू
सो म्हणजे हा जो पॅच आहे ना, इथून आम्हाला आमची ती kharepatan गाडी येते ना 7 वाजता, ती पहिली दिसायची. मग लहानपणी मी त्या गाडीची या पॅचवर वाट बघायचो. आणि आपल्या लेफ्ट साईडला बौद्धवाडी दिसते फणसगावची. सो या पॅचवर जी गाडी आली ना तर आम्हाला कळायचं की बाबा गाडी आली. आता काय रान वगैरे वाढलेत पावसात, तो का तो पॅच दिसणार नाही, पण एक आठवण म्हणून तुम्हाला सांगितली. सो मंडळी आपण आलो आहे उंडीलमध्ये आणि लेफ्ट साईडला बघताय ना ती उंडलाची बौद्धवाडी आहे.
हे पण, हे पण.
आणि बघ, ही पण हे आहे ना, ही उंडलाची बौद्धवाडी आहे. आणि समोर आहे ना ते आहे धरण. तो हा रस्ता पण जायचा नडगुयामध्ये, पण आता सध्या बंद केला ना.
खारेपाटणला, खारेपाटणला, kharepatan ला.
हा म्हणजे हा रस्ता पण kharepatan ला जायचा, पण तो आता सध्या बंद केला आहे धरण झाल्यामुळे. सो आपण जाणार आहे लेफ्ट राईट मारून. हा बघा हा राईट आणि हे आहे आपली लेफ्ट साईडला उंडलाची बौद्धवाडी. सो मंडळी पाहू शकता आपण धुमकवाडीतून आलो आणि धुमकवाडीचा रोड बघा, आपला महामार्ग 66ला कुठे भेटतो हे बघा. आता येतो हा जातो आपला पुढे रोड गोव्याला, म्हणजे कणकवली वगैरे साईडला तरळायला. आणि आता आपण मारणार इथून लेफ्ट, लेफ्ट मारून आपण जाणार kharepatan ला.
हॅलो, फोन कट करतोय हो सारखा, मी लावतोय तो 15-20 वेळा केलाय ना. हा, मी फोन लावतो कट होतो, लावतो कट होतो, लावतो कट होतो.
संदेश आपल्या इथे फोनवर बोलतोय.
हा नाही रे, आता मी आईला कॉल करतो आणि तुम्हाला लावतोय.
सो मंडळी बघू शकता आपण आलो आहोत वारगावमध्ये.
नाही नाही नाही, असा काय विषय नाही, त्यांना सांगा गैरसमज काय करून घेऊ.
हे आहे वारगावात जाण्याला, म्हणजे कुणकवली मार्गे जाणारा रोड.
हो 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 हो.
आणि आता आपण वारगावच्या पुढून आदिष्टी मातेजवळ जाऊ. सो मंडळी मुंबई गोवा महामार्गावरची आदिष्टी माता, आपण त्या मंदिराजवळ आलेलो आहोत.
हा चालेल चालेल, ठीक आहे. अहो तो मला पण बनवायला लागला, काय सांगू तुम्हाला.
हे बघू शकता ही आपली आदिष्टी माता.
हो हो. <laughs> चांगले दिसणारे. हो, बहिणीचा मुलगा.
असं मुंबई महामार्गावर गोव्यापासून ते मुंबईपर्यंत जेवढी गावं आहेत ते जे प्रवास करत असतील आणि ते कोण कोण थांबतायत ना नक्की कमेंट करून सांगा.
काय म्हणताय? होय होय होय. हा,
हा नडगिव्याचा घाट छान रोड केला, इथे डांबरीकरण रोड आहे पण बघा छान आहे घाट, बघू शकता. आता आपल्या गाडीमधून तेवढा कव्हर नाही होणार. गुंडेवाडी आणि इथे लिहिले बांबारवाडी. शाळेची पोरं आहेत, STची वाट बघतायत. आपण kharepatan मध्ये बघा हा लेफ्ट मारून खाली बाजारपेठमध्ये जात आहोत.
ते आपण हे करतो बघ, ते हयात फॉर्म नाही का सबमिट करतो.
संदेशचा अँगल बघा कसा धरतोय, समोर जरा.
नाही, मला ते पप्पांचं घेऊन यायचं आहे तिकडे.
समोरून अमिताभ बच्चन, अमिताभ बच्चन
यो यू चांगलं दाखवा, ह्यो kharepatan चो आहे.
नाही, आता मी गावी आहे सध्या, आता एक 2-4 दिवसांनी निघेन मुंबईला.
आहे kharepatan कॉलेज अरे.
हे kharepatan कॉलेज आहे बघू शकता, शेठ नवीन चंद्र मफतलाल विद्यालय kharepatan.
तेव्हा तुला नाही, आता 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 तर त्या दवाखान्यात चालू आहे आता ऑपरेशन.
मंडळी या कॉलेजमध्ये कोणी असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला.
सो मंडळी, गाडी तिथे पार्क केलेली आहे आणि आपण जातो तिथे खारेपाटणला. आम्ही जाणार होतो पुढे, पण पप्पा काहीतरी घेत आहेत. बोलो तुम्हाला जरा खारेपटणचं ST depot दाखवतो उतरून. गाडीतनं आपण दाखवलंच, बोलो उतरून दाखवतो. चला, अरे या आपल्या खारेपटणच्या पण खूप साऱ्या आठवणी आहेत, त्या आठवणी विसरता कामा नये. तर बघू शकता हे मित्रांनो आहे पूर्ण आपलं खारेपटणचं ST depot आहे. बघा, इथूनच खारेपटणचा बाजार असा चालू होतो. काही समोर बघू शकता सर्व अशा ST लागलेल्या आहेत. इथे राजापूर, kharepatan, देवरुख, सावंतवाडी अशा सर्व ST इथे येतात. आणि हा आहे पूर्ण आपला खारेपटणचा बसस्थानक, जिथे सर्व प्रवासी बसलेले आहेत आपल्या बसची वाट बघत. सो मंडळी, जर कोणी असेल खारेपटणचं तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आपल्या खारेपटणच्या खूप साऱ्या अशा आठवणी आहेत. आपण आधी पण खारेपटणचा व्हिडिओ बनवलेला, त्या व्हिडिओमध्ये सर्व सांगितलेलं होतं. आता पप्पा गेले तिकडे बाजारात सर्व काय सामान आणायला. चला आपण जाऊया, गाडी लावली आहे तिकडे, गाडी चालूच ठेवली आहे भाव आहे गाडीमध्ये. काही पाहू शकता इथे गाडी आपण पार्क केलेली आहे आणि ST पण बघा कशी येते डेपोत जायला. सो मंडळी, खारेपटणच्या बौद्धवाडीमध्ये आलेलो आहोत. गाडी बघा इथे पार्क केलेली आहे आणि आता आम्ही ही अशी घाटीवरती चढत जाणार आहोत. कधी चढाव दिसतोय ना.
काय भैया संदेश, आणि मग नाश्ता करूया, औषधं घेऊया आणि मग
तुम्ही करा नाश्ता, मी नाही करणार. ती गाडी कसं जाते रे संदेश ते?
सो मंडळी
कशी?
ती बघ ही आधी आर्टिगा.
तो काय रस्तो मग तू टाक तरी पिशे ना.
ते तिकडे पुन्हा पण त्याचा रस्ता. हा ह्या पण छास वगैरे.
मंडळी बघू शकता हा आहे बौद्धवाडीतून खाली उतरायचा रस्ता,
अच्छा, ह्यो रस्ता गेलो राईटला, तो वाटा तिकडे गेलो ना तिथे.
जरा डेंजरच दिसतोय रोड. याच्यातनं मी मगाशी गाडी चढवली. सो मंडळी, इथे ना आम्ही खारेपटणवरनं आलो इकडे आणि इथे जनता हॉटेलमध्ये जरा जेवायला बसलेलो. पाहू शकता जनता हॉटेल.
आणि हा आहे आपला महामार्ग 66. सो मंडळी पाहू शकता आपण परत एकदा उंडीलच्या इथे आलेलो आहोत. इथे आपला फणसगाव. मगाशी आपण इथे राईट मारला, आता परत एकदा राईट मारून आपण जाणार आहे धरण बघायला. सो बघूया, मी पण किती वर्ष झाली बघितलं नाही धरण. हे बघू शकता गाडी इथे पार्क केलेली आहे टर्न मारून. पहिला असं जायचं होतं, गाडी इथे फिरवली आणि ते गाडी पार्क केली. सो मंडळी हा परिसर तर बघू शकता एकदम शांतमय आहे, एकदम सायलेंट आणि भयानक पण आहे एकदम. बघा ना झाडं कशी अशी रस्त्यावर आलेली आहेत. तर धरणाजवळ आलेलो आहोत.
काय करा माझ्या घरी काढू लावायचे.
सो बघू शकता मंडळी पाणी साठा बघा कसा केलेला आहे.
हे पाणी जाऊ नको कोणी, पहिलं सांगतो मला बोलू लावून.
हे बघा पाणी बघा आहे.
असं नाही गॅस नव्हतं रे झाडा ही.
नाही होती जा.
राजू ह्यो आपला तर रोड इलो पहिलं चालू होतो बरोबर. ह्यो असं गेलो कायच ना.
हे जो असं गेलो ना, असं ह्यो असं जाऊन असं परत टर्न मारून म्हणजे खाली उतारा पूर्ण.
हां
ह्यो ह्यो रस्ता ना, हे जो दिसतो ना असं स्लोप, तो पूर्ण ॲक्च्युली खाली उतारा होतो तिकडे.
हां हां
तिकडे फिरून बिरून फिरून भरपूर असं राऊंड मारून मग ते ते जे दिसतं ना हे कॉर्नर, त्या कॉर्नरच्या पुढे मग तो राईटनी वरती आपण कुणकवण ना,
हां
कोण कोण
कुणकवण शाळेजवळ जातो.
ओके. तर मंडळी बघू शकता हा जो रोड आहे ना पहिला चालू होता, आमच्याकडे कॉलेज होती तर आम्ही या रोडने रोज प्रवास करायचो. आता मला तेवढं आठवत नाही त्या टायमाला, भावाला आठवत आहे. सो हा रोड असा गेला तिकडे धरणाचं पाणी असं आठवलंय. आणि याचा मेन जे आहे ते त्या साईडला ना पूर्ण, या साईडला आहे ते लेफ्ट साईडला पूर्ण.
ह्या साईडला, ह्या साईडला ह्या झाडांच्या ते मग तिथं भरपूर पुढे आपल्या ह्या गावाच्या बाजूलाच आहे, जिथे एंट्री नाही आहे.
हे ना.
सर आज बोललो जातोय kharepatan ला, तर पप्पांना बोलले जरा बघूया धरणाचं पाणी, म्हणून आम्ही इकडे आलो. तो मंडळी आजचा व्हिडिओ आपला हा एवढाच असणार आहे. तो व्हिडिओ कसा वाटला नक्की एकदा कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण भेटू दुसऱ्या व्लॉगमध्ये. पावसाचं आगमन झालेलं आहे. आम्ही खाली धरण तो बघायला गेलो पण छत्रीच आणली नाही आणि पाऊस आलाय. आता भिजत भिजत वरती जायचं. गाडी बघा आपली कुठे, आणि एवढं आता जायचं. हे बघा आईला पाणी लागलं, पाणी लागलं तर झुम पण नाही. धरण आपल्याला महागात पडलं.